नमस्कार. आजचे पंचांग मंगळवार 18 जून 2024 या व्हिडिओमध्ये अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. चला आज आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. एक सुविचार गजानन महाराजांकडून: जे कर्म करत नाहीत तेच नशिबाला दोष देत राहतात, त्यांच्याकडे तक्रारींचा कायम ढीग असतो. गण गण गणात बोते. सर्व सहल प्रेमींना जागतिक सहल जीवनाच्या हार्दिक शुभेच्छा. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. प्रत्येकाची वेगळी ओळख जपूया, मनापासून सर्वांचा सन्मान करूया. ऑटिस्टिक गौरव दिन आज. तसेच निर्जला एकादशी आहे. निर्जला एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Panchang. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 18 जून 2024, मास ज्येष्ठ, दिन मंगळवार, पक्ष शुक्ल, क्षमसंवत 1946 कोदिनाम. सूर्योदय सकाळी 6:01, सूर्यास्त संध्याकाळी 7:18, चंद्र राशी तूळ, तिथी एकादशी सकाळी 6:24 नक्षत्र स्वाती दुपारी 3:56, चंद्रोदय संध्याकाळी 4 वाजता, अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:13 ते 1:06, राहू काळ हा दुपारचा 3:59 ते 5:39. या काळात कोणतेही शुभकार्य हाती घेऊ नये, हाती घेतल्यास अडथळे येणार. यमगंड सकाळी 9:21 ते 11 वाजेपर्यंत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. तसेच माझे आठवड्याचे भविष्य हा एक व्हिडिओ मी रविवारी अवधूत रिसर्चवर यूट्यूब चॅनलवर आपण बघू शकता, त्याने तुम्हाला फायदा होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथे संपवतो. गणेशाच्या कृपेने आपला दिवस चांगला जावो. धन्यवाद.